तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी लातूरच्या किल्लारी गावात झालेल्या या भूकंपानं संपूर्ण देश सुन्न झाला होता. तब्बल अकरा जिल्ह्यांना या भूकंपाचा फटका बसला होता. सोलापूर शहरापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या अर्जुनसोंड गावातील घरांच्या घरं जमीनदोस्त झाली. लोक जीवाच्या आकांतानं किंचाळत होते, जीव मुठीत धरून सैरवैर पळत होते, पण शेवटी जमिनीनं त्यांच्या घरांना सामावून घेतलंच. भूकंपापासून गावकरी सुरक्षित राहावे यासाठी अख्खं गाव स्थलांतरित करण्यात आलं. एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या त्या भयंकर भूकंपाला यंदा बत्तीस वर्षे पूर्ण झाली. मात्र त्याच्या आठवणी तशाच ताज्या आहेत.
मी शुक्राचार्य बबरुना होळे, अर्जुनसोंड माजी सरपंच. आमचं जुनं गाव जे आहे ते एकोणीसशे त्र्याण्णव साली जी किल्लारीचा भूकंप झाला त्यावेळेसुद्धा आमच्या गावाला थोडंफार हादरं बसल्यामुळं, मातीची घर असल्यामुळं त्याला भेगा फिगा पडल्या. त्या भ्यानं लोक आमच्या इथे गावठाण आणि गायरान, संभाजीनगर आणि शिवाजीनगर येथे पूर्ण लोक स्थलांतरित झाली. त्यामुळं आता गावात, जुन्या गावामध्ये काही एकही माणूस तिथं उरलेला नाही. त्या भीतीपोटी लोक सगळीकडं आपल्या आपल्या सोयीनं राहिलेले आहेत. कोण शेतात राहिले, कोण वाड्यावस्तीवर, ज्याला ज्या सोयीचा रस्ता पडेल किंवा शेतात जी आहे ती जी शेती आहे ती शेतात जाऊन राहिलेले आहेत. त्यामुळं आता जुन्या गावात तर आमच्या कोणी तिथं माणूस नाही.
काय पुराच्या पाण्याचाही धोका?
पहिलं पुराचं पाणीसुद्धा गावाला म्हणजे विळखा घाला, म्हणजे कडन याच भरपूर. त्यामुळं इचुकाटा ही साप पिप ह्याच्या भीतीनं, ह्या भूकंपाच्या भीतीनं भविष्यात त्रास होणे म्हणून लोक स्थलांतरित झालेले आहेत.
भूकंपात काय घराचं नुकसान वगैरे झालं?
घराचे म्हणजे चिर भेगा पडल्या होत्या घरासनला. तीन भीती तिकडला जी भूकंप झाला त्याचं लोकांनी मनात भ्या भरपूर घेतलं. भविष्यात असा प्रकार घडू नये म्हणून लोक स्थलांतरित झालेले आहेत.
आणि आता गाव वसले.
हां, गाव आता शिवाजीनगर, अर्जुनसोंड, शिवाजीनगर आणि संभाजीनगर आणि पांढरे वस्ती आणि इसार वस्ती अशा प्रकारे तीन चार ठिकाणी आमचं गाव वसलेलं आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.